श्रीगोंदा तालुक्यात दुष्काळाच्या झळा चांगल्याच जाणवू लागल्या आहेत. पाळीव जनावरांसाठी शासनाने छावण्या तयार केल्या आहेत, मात्र वन्यजीव हे वन विभागाच्या उदासीनतेमुळे आपले जीव गमावत आहेत. पाण्याच्या शोधात असलेले हरिण कोळगाव नजीक नगर दौंड रस्ता ओलांडत असताना रात्रीच्या वेळी अज्ञात वाहनाच्या धडकेत मरण पावल्याची घटना घडली आहे. याहूनही दुर्दैवी बाब अशी की हे हरिण जखमी अवस्थेत असताना स्थानिक नागरिकांनी वन विभागाला संपर्क साधला, मात्र काही अधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही तर काहींनी उडवाउडवीची कारणे दिलीत. या सर्व घटनेत जखमी हरणाने आपले प्राण सोडलेत. या घटनेत स्थानिकांच्या प्रयत्नांना वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे अपयश आलंय. वन विभाग खाते हे फक्त कागदोपत्री असून कुठलेही कामे करत नाहीत. या अपघातातील हरणाचा कुठलाही पंचनामा न करता एका वन विभागाच्या अधिकाऱ्याने ते हरिण गाडीत टाकून नेले, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. असा अंधाधुंद कारभार वन विभागात चालत असेल तर हे वन्यजीव आता राम भरोसेच असल्याचं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.